आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे शेतकऱ्याचं दिवसभराचे कामं. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, शेतकरी सकाळी उठल्या उठल्या पहिले चारा पाणी करावं लागतं, जर गाया बिया पाळलेल्या असेल तर. आता या व्हिडिओमध्ये आपण गायांना चरायला घेऊन आलेलो आहे इकडं. तर आपल्याला आज हे काम होतं की हा पाईप आहे का पुढचा जो काढून तो आता घराकडे चालू आहे ते पाणी सध्या हे ह्या पाईपातलं. आता ते तिकडं बसवायचं आहे आणि त्या अद्रकीला लावायचं आहे. सुट्ट्या लागलेल्या आहे तरी वावरात कामाला यावं लागतंय, कारण की आता आपण मग गोळा करू राहिलो, लय अवकाळा चालू आहे. तर कसं आहे मग आपलं अद्रकीचं वावर, झेंडूचे झाड आहे बेस्टपैकी. आता याच्यात पाणी लावून दिलेलं आहे आत्ताच अद्रकीला. आपलं सोलर चालतं. इकडं आपण गावडीसाठी कोचूळ तयार केलेलं आहे. अजून आपल्याला तो चारा गोळा करायचा आहे. तिकडे कणस टाकण्यासाठी चाऱ्याचा वटा केलेला आहे. तर कसं आहे मग आपलं रान? तर मग कसं आहे पब्लिक, फावडी पाहिली का? हा चारा गोळा करायला कोचुळे घालून दिलेले. आता 10-15 पेटून टाकू दे संध्याकाळ व्हायच्या आधी उन्हातच. हा फावडीन चारा गोळा करून पडू राहिला. याच्यात काही चूक आठवते का त्या काही विषय का? आतापर्यंत आपण एवढे कोचूळ घातले. सकाळी तुम्ही बघितलं असेल पूर्ण चारा तसाच पडलेला होता. आता याला पेटून द्यायचं आहे आपल्याला, कारण की आपल्या गावडीत काही एवढा चारा लागणार नाही. एका साईडचा आपण पेटून देतोय आणि एका साईडचे पुरे कोचूळ घालून ठेवणार आहे. हां, नाद नाही करायचा आपला. तुम्ही फक्त पाहाच आता कसा धुपन मारित. गाडी जेवढी धुपन मारीत नाही वर्षभराची, तेवढे एक कोचूळच धुपन मारित. एकच पेटीला विषय साडी डायरेक्ट. हां, प्युअर ऑक्सिजन. ते पाहिलं का लांबून कसं दिसत आहे, एकदम भयानक. जवळ गेल्यावर नुसतं धूर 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 धूर. आता डायरेक्ट आपल्याला आग लावायचं कामं येत नाही, पण तरी घरचे म्हणी लावू नये म्हणी आग कोचुळ्याला लावतो म्हणलं. घरच्या मान ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला येत नाही हा, तरी लावतोय. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. हां, विषय काही नादच करायचा नाही. असे सगळे प्रकारचे आग लावून दिले आपण कोचुळ्याला, विशेष ठेवला नाही काही. घरचे म्हणले तो करणे का, भाई बोला का तो करणे का, नाही बोला तो नाही करणे का. डायरेक्ट आग लावून दिली. आता ते जळून बिळून जाईन बेस्टपैकी. पाहिलं का सगळं धुपन तयार झालेलं आहे. आणि लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब करून टाका. तुम्ही सबस्क्राईबच करत नाही आपल्याला. काय पब्लिक राव, आपण एवढे भारी भारी व्हिडिओ बनवतो, सबस्क्राईब करून टाका आणि मग लवकर लवकर. हे तुमच्यासाठी मी रिकामा धुपनात जाऊ राहिलो. आता धुपनात कोणाला दिसणार नाही. सबस्क्राईब करून टाका तुम्ही. हां, केलं ना मग काही विषय नाही. आणि आपले व्हिडिओ आवडत असेल लाईक बिक शेअर करत चला पुढं, काही विषय नाही. हां, MH गाव.